राज्यभरामध्ये मुसळधार पाऊस होतोय, मात्र नकाने तलाव कोरडाच आहे. धुळ्यातील नकाने तलावात चार टक्केच पाणीसाठा आहे. धुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या नकाने तलावामध्ये अवघा चार टक्के जलसाठा झाला आहे. डिसेंबर महिन्यातच या तलावाने तळ गाठला होता. गेल्या वर्षी एक कमी पाऊस झाल्यामुळे तलावात पाणी नसल्याने पाणी टंचाईचे संकट शहरावर आले होते. नकाने तलाव तीनशे पन्नास एफ सी एम टीचा असून गेल्या दीड महिन्यामध्ये झालेल्या पावसामुळे अवघा चार टक्के जलसाठा या तलावात झाला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूया.
पावसाळा सुरू होऊन अवघा दीड महिना झाला तरी देखील धुळे शहरातील पाणीपुरवठा करणाऱ्या नकाने तलाव अवघा फक्त चार टक्केच भरला आहे. आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो, धुळे शहराला पाणीपुरवठा करणारा नकाने तलाव हा गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी असल्यामुळे पूर्ण कोरडा झाला होता. डिसेंबर महिन्यातच हा तलाव कोरडा झाला होता. साडेतीनशे एम सी एफ टी पाणी जलसाठा असलेला हा नकाने तलाव आहे. धुळे शहरातील अर्ध्या धुळेकर नागरिकांना याच्याने तहान भागवली जाते, परंतु हा डिसेंबर महिन्यात आटल्या गेल्यामुळे धुळे शहरांवरती पाणी टंचाईचे संकट सामोरे गेलं होतं. अजून देखील धुळेकर नागरिकांवरती पाण्याचे संकट कायम आहे. साक्री तालुक्यातील अक्कलपाडा धरणातून पाणीपुरवठा हा केला जात आहे. तसेच तापी योजनी आणि अक्कलपाडा धरण या दोन क्षेत्रातून पाणीपुरवठा धुळेकर नागरिकांना होत आहे. तरी देखील या ठिकाणी आता जे धरण क्षेत्र आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला नसल्या कारणामुळे या ठिकाणी जलसाठ्यात ही वाढ झालेली नाही. अजून देखील प्रतीक्षा कायम लागून आहे की धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडावा आणि धरण क्षेत्र हे पूर्ण क्षमतेने भरावे आणि जेणेकरून धुळेकर नागरिकांचं पाणी संकट हे दूर व्हावं अशीच आता अपेक्षा लागून आहे. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, धुळे.